चला जय महाराष्ट्र मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या Next Vision या युट्यूब चॅनलमध्ये. चला विद्यार्थी मित्रांनो बघा, आता रिव्हिजन आपण करणार आहे Next Vision या युट्यूब चॅनलमध्ये. बघा का मित्रांनो लक्षात घ्या, इयत्ता सहावीचा जो पायाभूत चाचणीचा गणिताचा पेपर असणार आहे मॅथमॅटिक्सचा, लक्षात घ्या सेमीवाल्यांनी पण बघा आणि लक्षात घ्या इंग्रजी मीडियम वाल्यांनी पण बघा आणि मराठी मीडियम वाल्यांनी सगळ्यांनी बघा मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला खूप कामी येऊ शकतो. बघा लक्षात घ्या, आता मोस्ट I am P आपण क्वेश्चन काढले ते लक्षात घ्या. याच्यापैकी तुम्हाला मी स्टार्टिंगला सांगतो, अंक बदलू शकतात किंवा एखादा पॅटर्न बदलू शकतो, पण लक्षात घ्या मित्रांनो जे क्वेश्चन टाकलेत ना ते I am P असणारे आणि त्याच पॅटर्न मध्ये त्याच प्रकारामध्ये तुम्हाला प्रश्न येणार, ठीक आहे ना. म्हणजे प्रश्न तोच असेल, एखाद्या किमती इकडे तिकडे होऊ शकतात किंवा वीस हजाराचं चाळीस हजार, पन्नास हजाराचं पन्नास हजार, ठीक आहे ना, गुणाकाराचं दोन अंकी संख्येचं तीन अंकी संख्या, असा प्रकार होणार. तर मित्रांनो लक्षात घ्या, आतापर्यंत जे आपण I am P question इतक्यापर्यंत question paper आपण सोडून घेतल्या, त्याचा आता आधार घेऊन मित्रांनो आता ही क्वेश्चन पेपर काढले. चला पहिला बघूया, बघा तुम्हाला काय विचारलं जाऊ शकतो आणि हे सगळ्याच क्वेश्चन पेपरमध्ये विचारत आहे, ठीक आहे ना, ठीक आहे ना, त्याच्यामुळे काय नाही एवढं. बघा काय तर write the number in the word, म्हणजे काय तुम्हाला दिलेला अंक तुम्हाला काय करायचं नंबर मध्ये अंकामध्ये लिहायचं. बघा मग आता हा काय दिला बघा बावन्न हजार नऊशे पस्तीस, काय दिला बावन्न हजार नऊशे पस्तीस, तुम्हाला त्रेपन्न हजार येऊ शकतो, पंचावन्न हजार येऊ शकतो, एक लाख येऊ शकतो, वीस लाख येऊ शकतो, ठीक आहे. मग आता याला मराठीत लिहा बघा काय बावन्न हजार नऊशे पस्तीस अशा प्रकारे तुम्हाला लिहायचे, ठीक आहे. जर तुम्हाला वाटलं, ठीक आहे, जर तुम्ही सेमीला असाल तर fifty two thousand nine hundred thirty five हे तुम्हाला वर्ड मध्ये लिहायचं, ठीक आहे. पुढे बघा स्थानिक किंमत काढा, प्लेस व्हॅल्यू काढा, पाचवी आणि सहावीला बऱ्याचदा विचारला गेलेला क्वेश्चन आहे, आपण बघूया त्याच्यावरती घेतलेला. बघा काय तर प्लेस व्हॅल्यू तुम्हाला काढायचे. आता जो दिलेला अंक असणार याच्यामध्ये जो तुम्हाला अंडरलाईन केला असेल ना त्याची जर तुम्हाला प्लेस व्हॅल्यू स्थानिक स्थानिक किंमत जर काढायची ना मित्रांनो, पहिल्यांदा तो अंक घ्या आणि त्याच्या राईटला किती अंक आहे ते मोजा. बघा एक दोन तीन चार आहे म्हणून इथं चार शून्य घ्या, काय करायचं चार शून्य घ्या, हे तुमचं स्थानिक किमतीचं उत्तर झालं. पुढे बघा मित्रांनो ऍड बेरीज करायची, बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार हे विचारलं जातच, मी कंटाळून गेले तुम्हाला सांगून सांगून, ठीक आहे ना. बघा आता समजा हे उदाहरण घेतले अठ्याहत्तर हजार तीनशे एकोणसाठ अधिक बघा अठ्ठावीस हजार पाचशे पस्तीस सॉरी त्रेपन्न जर ऍड करायचे तर शेवटचा अंक एका खाली एक घेऊन ऍड करायचा, बरोबर आहे. याची सराव करा तुम्ही, याच्यापैकी अजूनही वेगवेगळे उदाहरण घ्या, ठीक आहे ना. सत्याऐंशी हजार घ्या, नव्याण्णव हजार घ्या, सत्त्याण्णव घ्या, पंचावन्न घ्या, अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे बेरीज बेरीजसाठी तुम्ही उदाहरण मानाने स्वतः घ्या आणि त्याच्यावरती तयार करा. बघा नऊ अधिक तीन होतात नऊ आणि तीन बाराशे दोन, हातच्याला आला एक, पाच आणि पाच दहा आणि एक अकरा, हातच्याला एक घेतला, हातच्याला आला एक, सात आणि तीन दहा, दहा आणि एक अकरा, पुन्हा हातच्याला आला एक, आठ आणि आठ सोळा, सोळा आणि एक सतरा, हातच्याला आला परत एक, बरोबर आहे, सात दोन आणि एक तीन, सात आणि तीन दहा, बरोबर आहे. हे त्याचं योग्य उत्तर असणार आहे. पुढे बघा मित्रांनो सेम तुम्हाला इकडे दिले वजाबाकी करायला, लक्षात घ्या पाच अंकी संख्या, सहा अंकी संख्या, सात आठ सात आठ अंकी संख्यापर्यंत तुम्हाला बेरीज वजाबाकी येऊ शकतं. तुम्ही हे स्क्रीनशॉट काढून घ्या आणि अशा प्रकारे तुमच्या मनाने अंक घेऊन याची प्रॅक्टिस करा. ठीक आहे, पुढे बघा मल्टिप्लाय गुणाकार करायचा होता. बघा दोनशे अठ्याहत्तर, बघा काय दिलं दोनशे अठ्याहत्तर. मग तुम्ही यांची अंकांची उलटा पालट करा, दोनशे सत्याऐंशी करा, शेहेचाळीस करा, उलटा पालट करून तुम्ही काय करा यांची वजा सॉरी गुणाकार करून घ्या. मग तुम्हाला लक्षात घ्या दोनशे अठ्याहत्तर दिलं तुम्ही तीनशे घ्या, चारशे घ्या, तुम्हाला वाटेल तो अंक घ्या, नऊशे पर्यंत जा, पण याचा गुणाकाराची प्रॅक्टिस करा. आता बघा भागाकाराचं उदाहरण बघूया. काय तर एक हजार दोनशे छत्तीस ला बाराने भागायचे, काय करायचे बाराने भाग द्यायचे. बघा आता मग इथं काय करणार बारा एकी बारा, बरोबर बारातून बारा गेले शून्य आला, इकडचा तीन आला, बारा आणि तीन ला भाग जात नाही म्हणून शून्य घेतला, मग हा तीन तसा आणि इकडचा सहा घेतला, बारा त्रिक छत्तीस, म्हणजे किती उत्तर आलं मित्रांनो बघा एकशे तीन. हा लक्षात घ्या सिंपल भागाकार, सिंपल गुणाकार, बेरीज आणि वजाबाकी हे परीक्षेला बऱ्याचदा विचारलंच जातं. पुढे बघा चिन्हांचे नियम, साइन तुम्हाला हे माहित असणं गरजेचं बघा मित्रांनो. काय चिन्हांचे नियम, साइन तुम्हाला माहित असणं गरजेचं बघा. काय तर प्लस मायनस मायनस किंवा मायनस मायनस प्लस हे तुम्हाला माहित असणं गरजेचं. आता बघा इथं काय दिले eight plus in bracket minus five, ठीक आहे, आठ अधिक कंसामध्ये वजा पाच, मग अधिक वजा काय होतं वजा होतं, मग आठातून पाच गेलं किती उरणार तीन उरणार, हे त्याचं योग्य उत्तर झालं. ठीक आहे, पुढे बघा अपूर्णांकाचं फ्रॅक्शनचं तुम्हाला बघा मित्रांनो, फ्रॅक्शनचं काय करा तुम्हाला बेरीज वजाबाकी बऱ्याचदा विचारतात, विचारलं जातं. ठीक आहे ना, आपण ज्या क्वेश्चन पेपर जुन्या सोडून घेतल्या त्याच्यामध्ये पण हे क्वेश्चन होते, ज्यांनी व्हिडिओ आपले पूर्ण बघितले त्यांना माहिती आहे. चला बघूया आता याला कसं सॉल्व्ह करायचं. बघा तीन पूर्णांक दोन छेद पाच, तीन पूर्णांक एक छेद पाच, मग आता काम करा या छेदाने पूर्णांक संख्याला गुणा, मग तीन गुणिले पाच होईल अधिक दोन, पुन्हा इकडे तीन गुणिले पाच अधिक एक, तीना पाची पंधरा अधिक दोन, तीना पाची पंधरा अधिक एक, पंधरा अधिक दोन सतरा, पंधरा अधिक एक सोळा, मग सोळा सोळा आणि सतरा किती सोळा दोन्ही बत्तीस आणि एक तेहतीस, म्हणजे तेहतीस भागिले पाच हे त्याचं योग्य उत्तर असणार आहे. पुन्हा सेम बघा इकडे वजाबाकी करायचे तुम्हाला, काय करायचे वजाबाकी करायचे. बघा चार पूर्णांक एक छेद दोन वजा तीन पूर्णांक एक छेद दोन, आता याला काम करून घ्या, दोन आणि चार ला गुणून घ्या आणि दोन आणि तीन ला गुणून घ्या, चार दोन आठ वरच्याची बेरीज, चार दोन आठ आणि अंशाची बेरीज, बरोबर आहे. पुन्हा तीन दोन सहा आणि अंशाची बेरीज, मग काय चार दोन आठ आणि एक नऊ आणि तीन दोन सहा आणि एक सात, बरोबर आहे. मग सहा नऊ वजा सात आलाय आणि म्हणजे काय नऊ छेद दोन वजा सात छेद दोन आला, छेद समान आले, मग नवातून दोन गेला दोन आला, छेदाला दोन तसा आणि बे की बी, म्हणजे याचं उत्तर आलं एक. बघा मित्रांनो किती आलं एक आलं. पुढे बघा मित्रांनो दोन छेद तीन गुणिले तीन छेद चार, हा तीन तीन डायरेक्ट कॅन्सल करा आणि बघा दोन छेद चार झाला, म्हणजे काय दोन आणि दोनाला भाग द्या, बे एकी बे आणि बे दोन चार, एक छेद दोन हे त्याचं योग्य उत्तर आलं. पुढे बघा एक छेद दोन, बघा एक छेद दोन डिवाइड बाय दोन छेद तीन हे आपलं आपल्याला अशा प्रकारे दिलेले. आता एक छेद दोन काय हा गुण काय करा याला डिवाइड दिला म्हणजे काय भागाकार दिला, भागाकाराचा गुणाकार व्यस्त करा मल्टिप्लाय, हा तीन वरती जायचं दोन खाली होते, बघा आला का नाही इकडं, मग तीन एक तीन आणि बे दोन्ही चार, म्हणजे किती उत्तर आलं तीन छेद चार हे आपलं फायनल उत्तर आलं. पुढे बघा दोन पॉईंट पाच गुणिले दोन पॉईंट पाच, मग आता काय करा दशांश चिन्ह लक्षात घ्या, याच्यातल्या किमती तुम्ही वेगवेगळ्या घ्या, लक्षात घ्या किमती वेगवेगळ्या घ्या, एक पॉईंट पाच घ्या, दोन तीन पॉईंट पाच घ्या, चार घ्या, काही प्रॉब्लेम होत नाही. ठीक आहे, तुम्ही घेऊन बघा. मग आता बघा दोन पॉईंट पाच गुणिले दोन पॉईंट पाच याला जर गुणाकार केला तर सहा पॉईंट दोन पाच उत्तर भेटतं. पुढे बघा दोन पॉईंट पाच भागिले दोन पॉईंट पाच, तर कोणत्याही संख्येला त्या संख्येने भाग दिला तर आपलं उत्तर एक येतं. लक्षात घ्या, याच्यामध्ये तीन पॉईंट पाच, चार पॉईंट पाच, एक पॉईंट पाच, दोन पॉईंट पाच असे वेगवेगळे उदाहरणं घेऊन तुम्ही स्वतः ट्राय करा. पुढे बघा आता डिव्हिजिबिलिटी टेस्ट म्हणजे काय याला म्हणतात आपण विभाज्यता कसोट्या. काय विभाज्यतेच्या कसोट्या म्हणजे काय, कोणकोणत्या संख्येला कोणकोणत्या संख्येने भाग होतो. आता लक्षात घ्या, दोन या संख्येला कोणकोणत्या संख्येला भाग जातो, ज्या संख्येच्या शेवटी शून्य, दोन, चार, सहा, आठ हे अंक असतात त्याला काय होतं, दोन ने पूर्ण भाग जातो. पुढे बघा तीन ने काय करायचं, जर तुम्हाला एखादी संख्या दिली, समजा आता तुम्हाला दिले बघा लक्षात घ्या एकशे सव्वीस ही संख्या दिली, तुम्हाला शोधायचं का एकशे सव्वीस ला भाग कसा जाईल, तर दोन ला शेवटी सहा आलाय म्हणजे दोन्ही भाग जाईल, तीन कसा भाग जाईल तर लक्षात घ्या यांची बेरीज करा, म्हणजे सहा अधिक दोन आठ, आठ आणि एक नऊ, तीनाच्या पड्यात नऊ आहे का, येस, म्हणजे काय याला तीन भाग जाऊ शकतो, बरोबर आहे. लक्षात घ्या चार भागा दिले, शेवटी दोन अंकी संख्यांना जर चार ने भाग गेला तर लक्षात घ्या त्याला चार ने भाग जातो. पुढे बघा पाच ने बघा काय, ज्या संख्येच्या शेवटी शून्य आणि पाच येतो, लक्षात घ्या पुन्हा लिहून घ्या, आता ज्या संख्येच्या शेवटी शून्य किंवा पाच येतो त्या संख्येला पाच ने भाग होतो. मग तुम्हाला किती संख्या दिली असेल, समजा तुम्हाला संख्या दिली दोन नऊ पाच अशी संख्या दिली, त्याच्या शेवटी पाच आला ना, येस, म्हणजे याला पाच ने भाग जातो. तुम्हाला संख्या दिली तीन आठ पाच शून्य, शेवटी शून्य आला का, येस, पाच ने याला भाग जातो. पुढे बघा नऊ या संख्येने जर कसा भाग जायचं शोधायचं तर त्या संख्यांची बेरीज करा आणि त्या नवाच्या पाड्यामध्ये येतात का ते एकदा बघून घ्या. समजा तुम्हाला दिले बघा दोन बघा शून्य, लक्षात घ्या किती दिले तुम्हाला दोन शून्य नऊ दिले आणि तुम्हाला लक्षात घ्या फक्त नीट काय सांगतोय समजून घ्या, आणि पुढे दिला सात दिलाय, ठीक आहे ना, दोन हजार सत्त्याण्णव या संख्येला तुम्हाला भाग नऊ ने भाग जातो नाही चेक करायचे. काय करा यांची सगळ्यांची बेरीज करून घ्या, दोन अधिक शून्य दोन, नऊ आणि दोन अकरा, अकरा आणि सात अठरा आलं, नवाच्या पाड्यामध्ये अठरा आहे का, येस, म्हणजे काय झालं याने नऊ याला पुरा भाग जातो. नीट लक्षात घ्या, मी जे सांगितलं वाटलं तर व्हिडिओ पाठीमागे घ्या आणि याच्यात डिव्हिजिबिलिटी टेस्ट लक्षात ठेवा, ठीक आहे, काम येतील. पुढे बघा एस एफ एल सी एम हे तर हे तर खूप सोपं आहे, कारण मी बऱ्याचदा शिकून झालं तुम्हाला आणि मागच्या पेपरमध्ये पण सांगितलं काही येऊ शकतं, बरोबर आहे. बघा आता काम करा, या सगळ्यांचे फॅक्टर पाडून घ्या, म्हणजे याचे काय अवयव पाडून घ्या. बघा कोणकोणत्या संख्येला यांना भाग होतो, बघा बत्तीस ला एक ने दोन ने चार ने आठ ने सोळा आणि बत्तीस ने, अठ्ठेचाळीस ला एक ने दोन ने तीन ने चार ने सहा ने आठ ने बारा सोळा चोवीस अठ्ठेचाळीस या सगळ्यांनी भाग जातो. आणि याच्यामध्ये सगळ्यात मोठा अंक असा शोधा का तो दोन्ही संख्येने त्याला भाग होतो. बघा सोळा आणि सोळा म्हणजे याचा एस एफ झाला सोळा, म्हणजे काय याचा हायेस्ट कॉमन फॅक्टर म्हणजे काय लक्षात घ्या याचा झाला मसावी झाला याचा सोळा, ठीक आहे, मसावी हा मराठीवाल्यांनी लक्षात घ्यायचं मसावी हा एस एफ म्हणजे. इथं बघा एलसीएम म्हणजे काय लसावी, काय लसावी. मग आता लसावी करण्यासाठी काय करा, दोघांचा अगोदर पाडा घ्या, आठाचा पाडा आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ त्रिक चोवीस, बाराचा पाडा बारा एक बारा, बारा दोन चोवीस, बारा त्रिक छत्तीस. आणि असा बघा का पहिली संख्या अशी बघा का त्या दोघांच्या पाड्यामध्ये येते. बघा आठ येतो का इकडे नाही, सोळा येतो का नाही, पण चोवीस येतो ना, आठ त्रिक चोवीस आणि बारा दुणे चोवीस, म्हणजे फायनली बघा मित्रांनो याचा एलसीएम झाला ट्वेंटी फोर. किती झाला याचा ट्वेंटी फोर. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला खूप सारे I am P question येऊ शकतात. तुम्ही किमती घ्या, आता इथं तुम्ही सोळा वीस घेऊन बघा, ठीक आहे ना, काय करा सोळा वीस घ्या, वीस पंचवीस घ्या, याचा एचसीएफ काढून बघा, म्हणजे तुम्हाला अजून कळेल का कोणकोणते प्रकारचे एक्झाम येतात, एक्झाम्पल येतात. पण तुम्हाला लक्षात घ्या मेथड हीच असणार आहे, याच्यातला अंकामध्ये बदल होऊ शकतो, काय अडचण नाही. पण लक्षात घ्या अशा प्रकारचा थोडक्यात तुम्हाला एक I am P question म्हणून पॅटर्न काढलेला मित्रांनो, लक्षात घ्या, ठीक आहे ना. लक्षात घ्या मित्रांनो कुठेही तुम्हाला हे काय होणार नाही, एकदम सिंपल असणार आहे आणि क्वेश्चन पेपर सिंपल येऊ शकते. फक्त लक्षात घ्या, पण हा पॅटर्न बदलत नाही. आपण दोन हजार सतरा अठराचा क्वेश्चन पेपर सोडवला, पण त्याच्यामध्ये हाच पॅटर्न आला होता, बरोबर का नाही. म्हणजे लक्षात घ्या फक्त अंक बदलतील. आता इथं बावन्न हजार दिला ना, बावन्न त्रेपन्न हजार होईल, पंचवीस हजार होईल, सत्त्याण्णव हजार होईल, एक लाख पंच्याहत्तर हजार होईल, पंच्याहत्तर लाख होईल, वीस लाख होईल. पण लक्षात घ्या तुम्हाला तो शब्दामध्येच लिहायचे, लक्षात घ्या हा पॅटर्न बदलणार नाहीये, ठीक आहे. चला कुठलाही कॉपीराईट नाही याच्यावरती. चला सगळ्यांनी काळजी घ्या, तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र. लक्षात घ्या आपल्या Next Vision चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, नसेल तर आता पुढचे व्हिडिओ मी याच्यावरती टाकणार आहे, ठीक आहे. दोन्ही चॅनल सबस्क्राईब करा. चला भेटूया, काळजी घ्या आणि सगळ्यांना बेस्ट ऑफ लक.